हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम परफेक्ट शिरा कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर शिरा हा खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो आणि वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये बनवला जातो, जसे की Pineapple sheera, mango sheera, banana sheera. तर आज आपण आपला नॉर्मल शिरा बनवणार आहोत आणि तो जो बनवायची पद्धत आहे तर मी तुम्हाला एकदम परफेक्ट प्रमाणासहित सांगणार आहे. तर प्लीज तुम्ही व्हिडिओला स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर सर्वात आधी इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपण इथे जे शिऱ्यासाठी ड्रायफ्रूट्स वापरणार आहोत ते यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. हे जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते अशा प्रकारे तुपामध्ये फ्राय करून जर शिऱ्यामध्ये घातले तर ते खूप छान लागतात आणि थोडेसे क्रिस्पी देखील लागतात. याला आपल्याला एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचं आहे. याला आपल्याला जरा देखील करपू द्यायचं नाही. तर इथे आता तुम्ही पाहू शकता की छान पद्धतीने फ्राय झालेले आहेत. तर याला आपण काढून घेऊयात. त्यानंतर आता त्याच तुपामध्ये इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, तो घालणार आहे. तर इथे मी मोठा रवा घेतलेला आहे जो की आपण उपीट बनवण्यासाठी वापरतो. तर आता इथे या रव्याला आपल्याला कंटिन्यू परतत राहायचा आहे जेणेकरून तो एकसारखा भाजला गेला पाहिजे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे, नाहीतर रवा आपला लगेच करपू शकतो आणि शिरा खाताना देखील तो करपट लागतो. फ्रेंड्स, शिरा बनवत असताना रवा भाजण्याची जी प्रोसेस असते तर ती खूप महत्त्वाची असते, कारण की शिरा बनवत असताना रवा जर व्यवस्थितपणे भाजला गेला नाही तर तो शिरा एकदम चिकट बनतो आणि खाताना देखील तो तोंडामध्ये चिकटतो. त्यासाठी आपल्याला रवा भाजत असताना थोडी देखील गडबड करायची नाही आणि आपल्याला गॅसची फ्लेम देखील लो टू मीडियम ठेवायची आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता की आपला जो रवा आहे तर तो एकदम छान व्यवस्थितपणे भाजला गेलेला आहे, त्याचा कलर देखील थोडासा चेंज झालेला आहे. रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी इथे आता मी ज्या वाटीने 1 वाटी रवा घेतलेला आहे त्याच वाटीने बरोबर 3 वाटी गरम पाणी घालून घेणार आहे. तर इथे शिरा बनवत असताना आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाही, तर एकदम गरम उकळलेलं पाणी घ्यायचं आहे. आणि आता इथे मी 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता हे पाणी आपल्याला यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून त्याला परतून घ्यायचं आहे. पाणी व्यवस्थितपणे पूर्ण आटल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी साखर घातलेली आहे. 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आणि त्याचबरोबर इथे मी थोडासा पिवळ्या कलरचा फूड कलर ॲड करते आहे. तर फूड कलर हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. फ्रेंड्स, मी इथे 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर घातलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा चेंजेस देखील करू शकता. तुम्हाला जर थोडंसं जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाण वाढवू शकता किंवा कमी हवं असेल तर साखरेचे प्रमाण कमी करू शकता. तर आता इथे साखर घातल्यानंतर आपल्याला याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. शिरा बनवत असताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. जर तुम्ही इथे थंड पाणी वापरले तर शिऱ्यामध्ये गुठळ्या राहू शकतात. तर आता इथे शिरा व्यवस्थितपणे परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण तुपामध्ये परतून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते ॲड करायचे आहेत आणि त्याला देखील यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या शिऱ्याला आणखीन थोडीशी टेस्ट देण्यासाठी मी इथे विलायची पावडर ॲड करते आहे.
विलायची पावडर ॲड केल्यानंतर देखील आपल्याला याला छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की आपली जी कढई आहे तर ती नॉनस्टिक नाही, तरी देखील आपला शिरा कढईला थोडा देखील चिकटलेला नाही आणि आपला शिरा हा एकदम छान परफेक्ट दाणेदार असा झालेला आहे. तर आता हा शिरा पूर्णपणे इथे रेडी झालेला आहे. शिरा पूर्णपणे रेडी झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप ॲड करायचं आहे. त्यामुळे आपल्या शिऱ्याला छान शायनिंग देखील येईल आणि टेस्ट देखील येईल. तर आता तूप घातल्यानंतर देखील शिऱ्याला आपल्याला एक अर्धा मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून त्याला फक्त अर्धा ते 1 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपला शिरा छान वाफला जाईल. तर आता इथे 1 मिनिट झालेली आहेत आणि आता आपण यावरील झाकण काढून पाहूयात. तर इथे अशा प्रकारे आपला एकदम परफेक्ट आणि टेस्टी असा शिरा सर्विंगसाठी रेडी झालेला आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे एकदम परफेक्ट प्रमाण वापरून तुम्ही देखील शिरा एकदा नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर मला कमेंट करून सांगायला देखील विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.